लाच ही लाज नव्हे, सामाजिक अधःपतन. उपसरपंच मोसीम शेख अँटी करप्शनच्या जाळ्यात. ग्राम सन्मानाऐवजी ग्राम बदनाम. नायब तहसीलदार बांबळे 8 दिवसांपूर्वी अडकले. सध्या प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबतच लोकप्रतिनिधी देखील भ्रष्टाचाराच्या जंजाळात अडकल्याने अँटी करप्शनच्या धाडसत्रात सापडत आहेत. खर्डी येथील उपसरपंचाला काल अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी 30 हजारांची रोकड घेताना रंगेहात पकडल्याने खर्डीमध्ये काहींना सखेद आश्चर्य तर काहींना आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत. खर्डी ग्रामसन्मान पॅनलच्या उपसरपंचाने घरपट्टी आकारण्यासाठी घेतलेल्या 30 हजारांच्या लाचेने खर्डीचा सन्मान वाढण्याऐवजी खर्डीला बदनाम केलं आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, तक्रारदार किरण यादव यांनी खर्डी येथे घर खरेदी केले होते. या घराची घरपट्टी त्यांचे नावे करून घेण्यासाठी खर्डी ग्रामपंचायतचे लोकसेवक तथा उपसरपंच मोसीम मुर्तुजा शेख वय वर्ष 45 यांनी तक्रारदार यांच्याकडे 30,000 रुपये लाचेच्या रकमेची मागणी केली होती. या विरोधात तक्रारदार किरण यादव यांनी 13 मे 2025 रोजी अँटी करप्शन ब्युरो ठाणे यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार काल 14 मे रोजी खर्डी पोलीस चौकी समोरील फाउंटन हॉटेलजवळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने लावलेल्या सापळ्यात सावज अलगद अडकले. उपसरपंच मोसीम शेख यांना 30 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलं आहे. ठाणे अँटी करप्शन ब्युरोचे अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे, संजय गोविलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून शहापूर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस डायरी क्रमांक 26/2025 प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन मोरे यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी शहापूर तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार दत्तात्रय बांबळे यांच्यावर देखील लाचेची मागणी केल्याप्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 सुधारित अधिनियम 2018चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात बांबळे यांनी प्रत्यक्षात लाच स्वीकारली नसली तरी केवळ लाचेच्या मागणीवरून गुन्हा दाखल झाल्याने तहसील कार्यालय हडबडले होते. सध्या प्रशासनात पराकोटीचा भ्रष्टाचार वाढला असून टेबलाखालून नव्हे तर टेबलावरूनच भ्रष्टाचार सुरू आहे. लाचखोर अधिकारी आणि लाचखोर पदाधिकारी गडगंज झाल्याने त्यांना सामाजिक स्तरावर बहुमान मिळत आहे. लाचेची लाज वाटण्याऐवजी प्रतिष्ठा वाढत असेल तर समाजातील ही स्थिती निश्चितच चिंताजनक ठरेल.